ABVP Jalgaon Jamod तर्फे 500 मीटर तिरंगा यात्रा काढण्यात आली. जळगाव जामोद अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जळगाव जामोद नगरात भव्य 500 फूट तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी SKK college, doctor Babasaheb Ambedkar विद्यालय, दी न्यू इरा हायस्कूल, अन्य नगरातील शाळेतील विद्यार्थ्यांनी बहुसंख्येनं तिरंगा यात्रेमध्ये सहभाग घेतला. ही तिरंगा यात्रा SKK कॉलेजमधून निघून नगरातील मुख्य मार्गानं मार्गक्रमण करत कॉलेजमध्ये समारोप करण्यात आला. यावेळी जळगाव जामोद शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल, सचिव अनुप पुराणिक यासह सचिव मिलिंद जोशी, SKK कॉलेजचे प्राचार्य गिरीश माई, अभाविप विदर्भ प्रांत अग्रिविजनसह संयोजक चंद्रकांत बोबडे, खामगाव जिल्हा संयोजक ऋषिकेश वाघमारे यांच्या उपस्थित तिरंगा यात्रेला तिरंगा ध्वज भारत माता बनलेल्या विद्यार्थिनींकडे देऊन यात्रेची सुरुवात करण्यात आली. जळगाव जामोद नगर अध्यक्ष प्राध्यापक गणेश जोशी, नगर मंत्री रितेश ढगे यांच्या नेतृत्वात तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी नगर सहमंत्री नंदनी ढगे, नगर छात्रा प्रमुख जान्हवी सूर्यवंशी, छात्रांसह प्रमुख सुचिता पाटील, अर्थ आणि संपर्क प्रमुख विशाल इंगळे, जिल्हा SFD प्रमुख शुभम राजपूत, नगर SFD प्रमुख शुभम बोचरे, प्रसिद्धी प्रमुख ओम पाटील, स्कूल विद्यार्थी कार्य प्रणव बुते, SFS सहप्रमुख गायत्री कोथळकर, रंजना सातपुते, गीता केडकर कार्यकर्ते सहभागी होते.